राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत 10 वर्षाहून अधिक सेवा देणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना अद्यापही शासन सेवेत समावेश मिळालेला नाही. या अन्यायाविरुद्ध कर्मचाऱ्यांनी 30 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी असहकार आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असलेल्या हजारो कंत्राटी कर्मचाऱ्यांचा संयम आता सुटू लागला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शासनाच्या आरोग्य यंत्रणेत कंबर कसून सेवा देणाऱ्या या कर्मचाऱ्यांनी शासनाकडून मिळालेल्या आश्वासनांवर विश्वास ठेवत अनेक निवेदने दिली, चर्चा केली, पण अद्यापही त्यांच्या न्याय हक्काबाबत ठोस कार्यवाही झालेली नाही. दिनांक 14 मार्च 2024 रोजी शासनाने या संदर्भात निर्णय काढला होता, ज्यामध्ये 10 वर्षाहून अधिक सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांचे समायोजन नियमित सेवेत करण्याची घोषणा करण्यात आली होती. मात्र सव्वा वर्षाचा कालावधी उलटूनही प्रत्यक्षात त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर यांच्याशी आरोग्य सेवा आयुक्तांशी व इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी वेळोवेळी चर्चा झाली, परंतु प्रत्यक्ष कृतीऐवजी आश्वासनावरच वेळ काढला जात आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांनी आता निर्णायक टप्पा गाठत सोमवार 30 जून रोजी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी असहकार आंदोलन पुकारले आहे. यानंतरही जर शासनाने दखल घेतली नाही तर 14 दिवसांचा तीव्र आंदोलनाचा आराखडा जाहीर करण्यात आला आहे. सदरील आंदोलन शांततापूर्ण असून प्रशासनाच्या उदासीनतेवर रोष व्यक्त करणार आहे. पोलीस अधीक्षकांनाही याची माहिती देण्यात आली आहे.
की सरकार आमचं मायबाप आहे, यांनी आमच्या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या समायोजनाची तातडीने प्रक्रिया पूर्ण करावी. तसेच इतर जे कंत्राटी कर्मचारी 10 वर्षाच्या खाली आहेत यांना समान काम समान वेतन तसेच बदली धोरण, EPF आणि ग्रुप इन्शुरन्स यासारख्यासुद्धा अन्य मागण्या पूर्ण कराव्यात. शासनाने याची ताबडतोब दखल घ्यावी याकरता आज जिल्हाधिकारी तसेच माननीय CO madam यांनासुद्धा संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले.